नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यातल्या आणि देशातल्या कोरोना संदर्भातील आणि त्याचबरोबर इतरही महत्त्वाच्या Batmya या बुलेटिनमध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत. पाहूयात Speed News. Dharaviने करून दाखवलंय, केंद्रानं मुंबई महापालिकेची पाठ थोपटली असं आजच्या सामनामध्ये म्हटलंय. तर सरकार काय करतंय असं म्हणणाऱ्या विरोधकांना उत्सवात सन्मानानं बोलवा आणि मानाचे फेटे बांधा असं म्हणत सामनातून विरोधकांवर टीका करण्यात आली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी भाजपसोबत सत्तेत बसण्यासाठी तयार होती आणि त्यातील एका बैठकीला आपण स्वतः हजर होतो असा धक्कादायक खुलासा फडणवीसांनी केलाय. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आमच्या बाजूने असता तर आपण आणि अजित पवारांचं सरकार 100% टिकलं असतं असा दावा सुद्धा त्यांनी केलाय. तर पत्रकार राजू परुळेकरांनी इनसायडरसाठी घेतलेल्या मुलाखतीमध्ये फडणवीसांनी धक्कादायक खुलासे केले. माजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या राजकीय गौप्यस्फोटानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार अथवा उपमुख्यमंत्री अजित पवार यावर काही बोलतायत का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर गेल्या 3 महिन्यांमध्ये ठाण्यामध्ये 2 आयुक्तांच्या बदल्या करण्यात आल्या. तर ठाण्यातील वाढता कोरोना प्रादुर्भाव भोवलेला असून आयुक्त विजय सिंघल यांची बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी आता बिपिन शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अपर मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी हे आदेश जारी केले आहेत. तर सोलापूरचे CRPF जवान सुनील काळे यांचं पार्थिव पानगावात दाखल झालं आणि बार्शी तालुक्यामधील पानगाव इथं त्यांच्या मूळ गावी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. पुलवामा इथं बंडजू भागामध्ये अतिरेक्यांशी झालेल्या चकमकीमध्ये त्यांना वीरमरण आले. भारतात 1 लाख लोकसंख्येमागे कोरोनामुळे फक्त एक मृत्यू झालाय, तर कोरोना रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण जगातील सगळ्यात कमी असल्याचा दावा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं केलाय. मंत्रालयानं जागतिक आरोग्य संघटनेच्या ताज्या अहवालातील आकडेवारी नमूद केली आणि या आकडेवारीनुसार जगभरामध्ये 1 लाखामागे कोरोना रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण सरासरी 6.4 इतकं असून ब्रिटनमध्ये 1 लाखामागे 63.13 तर स्पेनमध्ये 60.60 आणि रशियामध्ये 5.62 मृत्यूचं प्रमाण झालंय. राज्यात मंगळवारी 3214 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे आणि काल एकूण 248 नव्या मृत्यूची नोंद झाली आहे. त्यातील 75 मृत्यू हे गेल्या 48 तासातले आहेत. दरम्यान राज्यातील एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या आता 1,39,000 गेली आहे. तर मुंबईच्या उपनगरामध्ये कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव झपाट्यानं वाढतोय. कोरोना नियंत्रणात आणताना प्रशासनाच्या नाकी नऊ आलेले असताना एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती म्हणजे मालाडमधील तब्बल 70 पेक्षा जास्त कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण बेपत्ता झालेले आहेत आणि त्यामुळे या रुग्णांना शोधण्याचं एक मोठं आव्हान महापालिकेसमोर उभं ठाकलंय. तर याबाबत महापालिकेनं पोलिसांना एक पत्र पाठवून मदत मागितली आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये 24 तासामध्ये 820 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे आणि गेल्या 24 तासामध्ये 13 जणांचा मृत्यूही झालाय. पुणे शहरात 469 तर पिंपरी चिंचवडमध्ये 300 कोरोनाबाधितांची नोंद झाली आणि पुणे ग्रामीण भागात 32 नवे रुग्ण सापडले.
लॉकडाऊन निर्बंध शिथिल झाल्यानंतर आता परप्रांतीय मजूर महाराष्ट्रात परतायला लागले, तर पुण्यात आतापर्यंत 144 रेल्वे गाड्यांमधून 30,000 मजूर परतले आहेत, अशी माहिती पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. कोरोना आणि लॉकडाऊनमुळे 139 रेल्वे गाड्यांमधून 1,80,000 मजूर मूळ गावी गेलेले होते. मसाल्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेलं मुंबईमधील लालबाग मार्केट आजपासून 5 दिवस बंद राहणार आहे. कोरोनाचे रुग्ण आढळल्यामुळे खबरदारीच्या उपाययोजना म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. तर नाशिक जिल्ह्यामध्ये मंगळवारी दिवसभरामध्ये 124 नवे रुग्ण आढळलेत आणि 14 मृत्यूची नोंद झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील रुग्णसंख्या आता 3000च्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचली आणि जिल्ह्यात आतापर्यंत 2998 रुग्ण सापडलेत. मृतांचा आकडा 189 वर गेलाय, तर 1713 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला असून 1030 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये महापालिका दालनामध्ये कोरोनाचा शिरकाव झालाय. काल रात्री आलेल्या अहवालामध्ये नाशिक पालिकेचे स्वच्छता निरीक्षक, 7 ते 8 महिला वॉर्डन तसेच जिल्हा रुग्णालयातील ICU विभागामधील 3 ते 4 डॉक्टरांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. औरंगाबादमधील सिद्धार्थ प्राणी संग्रहालयामधील करीना वाघिणीची तब्येत बिघडली आहे, तर 6 वर्षाच्या या वाघिणीवर सध्या उपचार सुरू आहेत आणि गेल्या 2 दिवसांपासून वाघिणीनं खाणंपिणं सोडलं, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून वाघिणीची कोरोना टेस्टही करण्यात आली आहे. कोरोना टेस्टचा रिपोर्ट आज येणार असल्याची माहिती आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी दिली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका आता मिशन युनिव्हर्सल टेस्टिंग हाती घेणार आहे आणि त्यामुळे लवकरच 1 लाख अँटीजेन टेस्टिंग किट उपलब्ध होणार आहेत. या किटच्या माध्यमातून फक्त अर्ध्या तासाच्या आत कोरोनाचा अहवाल कळू शकणार आहे आणि खासगी रुग्णालयांनी सुद्धा या रुग्णालयांनी अँटीजेन टेस्टिंग किट खरेदी करण्याच्या सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. मुंबईमध्ये एकीकडे 70 रुग्ण पळून गेल्याची घटना घडली आहे, तर दुसरीकडे 8 जूनला मुंबई महापालिकेनं रुग्णालयांना दिलेल्या आदेशांची पायमल्ली केल्याचं दिसून येत आहे. 8 जून रोजी एक परिपत्रक काढून महापालिकेने सर्व रुग्णालयांना त्यांच्याकडच्या रुग्णांची आकडेवारी पालिकेला बिनचूक कळवावी असं सांगितलं होतं, पण अजूनही आकडेवारीमध्ये घोळ कायम दिसून येतोय. तर अजूनही पालिकेला मुंबईतील रुग्णालय सहकार्य करताना दिसत नाहीये. मंगळवारी दुपारी 3:44 मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसवरून कर्जतसाठी लोकल गाडी सुटली आणि तेव्हा जी गर्दी होती तीच गर्दी ठाणे रेल्वे स्थानकावर सोडल्यावर कायम होती आणि लॉकडाऊनच्या आधी सुद्धा ज्याप्रमाणे लोकलला गर्दी व्हायची त्याचप्रमाणे आजही तशीच गर्दी रेल्वेमध्ये पाहायला मिळते आणि या लोकलमधील एक व्हिडिओ News18 लोकमतच्या हाती लागलाय. पालघरमधील वाडा नगरपंचायतीच्या एका अभियंत्याला कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालंय, तर वाडा शहरातील एका खासगी डॉक्टर आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं तपासणी अहवालानंतर स्पष्ट झालंय. तर आता त्यांच्या संपर्कात आलेल्यांना क्वारंटाईन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
दौंड तालुक्यामधील पाचमधील 4 खासगी डॉक्टरांना कोरोनाची लागण झाली आहे. तर दरम्यान दौंड तालुक्यामधील ग्रामीण भागामध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना खासगी डॉक्टर्स कोरोनाबाधित आढळून येत असल्यामुळे त्यांच्याकडे तपासणीसाठी गेलेल्या नागरिकांची चिंता अधिक वाढतीये. सोलापुरामध्ये कोरोनामुळे मृत्यू पावलेल्या रुग्णांच्या संख्येत घोळ झाल्याचं उघड झालंय. सोलापुरातील एकूण 40 मृत्यूंची माहिती जी आहे ती प्रशासनाला देण्यात आली नव्हती. शहरातील खासगी आणि शासकीय रुग्णालयानं मृत्यूची माहिती न दिल्यानं आकडेवारी चुकल्याची कबुली महापालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली आहे. कोरोनानं मृत्यू झाल्यास महानिर्मिती कर्मचाऱ्यांच्या वारसांना 30 लाखांचं सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. तर ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी हा निर्णय घेतलाय आणि कंत्राटी कामगार सुरक्षा रक्षक यांचंही कर्तव्य बजावताना कोरोनानं मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना 30 लाख रुपये दिले जाणार आहेत. भुसावळच्या बोदवड शहरासोबतच आता ग्रामीण भागात कोरोनाचे रुग्ण आढळत आहेत. भुसावळ तालुक्यामधल्या करंजी इथल्या 39 वर्षाच्या पॉझिटिव्ह रुग्णांचे नातेवाईक असलेल्या 60 जणांचे अहवाल काल आले आणि त्यापैकी 20 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आणि 40 जणांचे अहवाल निगेटिव्ह आले. अंबरनाथ शहरामध्ये कोरोनाची साखळी खंडित करण्यासाठी पुन्हा लॉकडाऊन करण्यात आले. बदलापूर शहरात देखील येत्या काही दिवसांमध्ये लॉकडाऊन होण्याची दाट शक्यता असून दुसरीकडे उल्हासनगर शहरात देखील कोरोनाचा विळखा आणखीनच घट्ट होत चाललाय. तर नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांचा मतदारसंघ असलेल्या येवल्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा वाढतोय आणि एका दिवसात 16 नव्या रुग्णांची भर पडल्यामुळे खळबळ उडाली आहे. रुग्णांची वाढती संख्यामुळेच इथं पुन्हा जनता कर्फ्यू लावण्याची सुद्धा मागणी होतीये. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. 22 जूनच्या रात्रीच्या अहवालानुसार 8 नवीन रुग्णांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामध्ये औरंगाबाद इथून आलेली वसमत क्वारंटाईन सेंटरमधील एक व्यक्ती आणि मुंबईमधून आलेल्या 7 जणांचा समावेश आहे, तर 2 लहान मुलं देखील आहेत. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता भंडारा जिल्हा कारागृह वर्ग 1च्या कैद्यांना विधी सेवा प्राधिकरणातर्फे मोफत वकील सेवा पुरवण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेनुसार मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत स्थापित हाय पॉवर कमिटीच्या निर्देशानुसार कच्च्या कैद्यांना तात्पुरत्या जामिनावर सोडण्याचे आदेश प्राप्त झाले. अहमदनगरमधील जखण गावामध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. 2 डॉक्टरांनी महिलेचा गर्भपात केल्याचं माहिती समोर आली. डॉक्टरांच्या पथकाची हॉस्पिटलमध्ये जाऊन कारवाई करण्यात आली त्यांच्यावर, तर या प्रकरणी आरोपी डॉक्टरांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मराठा आरक्षण प्रकरणी 7 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी होत असून मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण, उपसमितीचे सदस्य एकनाथ शिंदे, दिलीप वळसे पाटील, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार उपस्थित होते.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून खासदार संभाजीराजेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि येत्या काही दिवसातच वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये SEBC या कोट्यामधून प्रवेश विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये 7 जुलैला सुनावणी होणार असून त्याबाबत शासनानं अधिक गांभीर्य दाखवण्याची गरज असल्याची माहिती या पत्रात दिलेली आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस पडून सुद्धा अनेक कंपन्यांच्या कमी गुणवत्तेच्या बियाणांमुळे पेरणी केलेल्या शेतात सोयाबीनची समाधानकारक उगवण झालेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते आणि या दुबार पेरणीमुळे अडचणीमध्ये आलेल्या शेतकऱ्यांना शासनानं आर्थिक मदत देऊन बोगस बियाणं कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. चक्रीवादळानं कोकणामधल्या नागरिकांचं नुकसान झालं, त्यातच पंचनाम्यांमध्ये घोळ झाल्यानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या हर्णे ग्रामपंचायतीला घेराव घालण्यात आलाय. तर ग्रामस्थांनी सुमारे 4 तास घेराव घातला आणि गावात मीटिंगसाठी आलेल्या तहसीलदारांना ग्रामस्थांनी चांगलंच फैलावर घेतलंय. अंशतः नुकसान झालेल्या नागरिकांचं पूर्णतः नुकसान झाल्याची पंचनाम्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. तर ज्यांचं नुकसान झालंय अशा नागरिकांना 1.5 लाखांची मदतही करण्यात आली आहे. वर्ध्यामध्ये दरवर्षीच बियाण्यांच्या दरामध्ये वाढ होतीये, पण यावर्षी सोयाबीनच्या बियाण्यामध्ये एका थैलीमागे 200 ते 300 रुपयांची दरवाढ झाली आहे. दुबार पेरणीचं संकट समोर असताना साठेबाज आणि दुकानदारांनी जादा दरानं सोयाबीनची विक्री सुरू केली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चांगली फसवणूक होतीये. यवतमाळमध्ये सोयाबीनच्या बियाण्यांची उगवण न झाल्यामुळे जिल्ह्यातील शेकडो शेतकरी अडचणीत सापडलेत. याबाबत शेतकऱ्यांनी कृषी विक्रेत्या आणि कृषी विभागाकडे तक्रार केली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते आणि त्यामुळे कृषी विक्रेत्यांच्या या मनमानीपुढेच शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय. जळगावमधील यावल तालुक्यामध्ये कोरडवाहू शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पिकांची पेरणी केली होती, पण सध्या पावसानं दडी मारलेली आणि त्यात कडक उन्हामुळे उगवलेलं लहान पीक जळण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नाहक नुकसान होतंय. तर सांगलीमध्ये कृष्णाकाठच्या 19 गावांना वनविभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जून महिना हा मगरींच्या प्रजननाचा काळ आहे आणि त्यामुळे नदीपात्रामध्ये असणाऱ्या मगरी अंड्यांच्या पिल्लांच्या संरक्षणासाठी नदी किनाऱ्यावर येत असतात. तसंच अनेक मगरींनी घातलेल्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडत असतात आणि या पिल्लांच्या आणि अंड्यांच्या रक्षणासाठी मगरी आक्रमकपणे वावरत असतात. त्यामुळे अशा मगरींपासून गावकऱ्यांनी सावध राहावं असं वनविभागानं म्हटलंय. अहमदनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खरीपाची पेरणी केली आहे. समाधानकारक पाऊस पडल्यामुळे जिल्ह्यात आतापर्यंत जवळपास 35% जास्त खरीपाची पेरणी झाली आहे. मात्र काही ठिकाणी बोगस बियाणांमुळे पेरणी केलेली बाजरी आणि सोयाबीन उगवलेच नसल्यानं शेतकरी हवालदिल झाले. भारत आणि चीनमधील LACवर तणाव अजूनही कायम आहे. LACवर ITBPच्या 40 कंपन्या तैनात करण्यात आल्या, तर गलवान खोऱ्यामध्ये तणाव कमी करण्यासाठी दोन्ही देशांकडून प्रयत्न सुरू आहेत. पण त्याच वेळेस भारत कोणतीही जोखीम घेऊ इच्छित नाही आणि त्यामुळे सैन्याजवळ बरीच जमवाजमव सुरू झाली आहे.
शासकीय खरेदी पोर्टल GeMवर प्रत्येक उत्पादनावर मूळ देशाचं नाव असणं अनिवार्य करण्यात आलंय. तर GeMवर देशांतर्गत वस्तूंची टक्केवारी सुद्धा दाखवली जाणार आहे. मेक इन इंडियाला प्रमोट करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. चीनच्या कुरापती अजूनही सुरूच असल्याचं दिसून येत आहे. या चकमकीनंतर आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भारतातील पायाभूत सुविधा, बँकिंग आणि माहिती क्षेत्रांमधील सायबर स्पेसमध्ये चीनकडून सायबर हल्ल्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि गेल्या 4-5 दिवसांमध्ये चीनकडून 40,300 सायबर हल्ले करण्यात आले. काँग्रेस कार्यकारिणीची काल बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गहलोत यांनी काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी पुन्हा राहुल गांधींकडे देण्याची मागणी केली आहे. तर या मागणीला अनेक नेत्यांनी पाठिंबा दिला आणि पुन्हा अध्यक्ष बनवण्याच्या मागणीवर राहुल गांधींनी मात्र कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. बंगळुरूमध्ये IAS अधिकारी BM Vijayashankar यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कर्नाटकच्या IMA Ponzi घोटाळ्यामध्ये त्यांचंही नाव आलेलं होतं आणि या तणावाखाली त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय का याचा तपास सुरू आहे. तर राजधानी दिल्लीमधील राऊस अव्हेन्यू कोर्टाच्या आवारामधील रेस्टरूममध्ये एका महिलेवर बलात्कार झाला. या घटनेनं राजधानी दिल्ली हादरून गेली आहे. पोलिसांनी या धक्कादायक घटनेची माहिती दिल्लीतील राऊस अव्हेन्यू कोर्टाच्या आवारातील एका खोलीमध्ये 38 वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आला असून कोर्टातील कर्मचाऱ्यांना बलात्कार केल्याचा आरोप पीडितेनं केला आणि या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटकही केली आहे. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये भारताला कायमस्वरूपी स्थान मिळावं यासाठी रशियानं पुन्हा एकदा पाठिंबा दर्शवला आणि या सुरक्षा परिषदेत स्थायी सदस्यांची संख्या वाढवावी यावर अनेक वर्षांपासून चर्चा सुरू आहे. पण यावर चीन नेमकी काय भूमिका घेतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मेक्सिको देशामध्ये काही तासांपूर्वी जोरदार भूकंप झाला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 7.5 इतकी होती आणि या भूकंपामुळे 4 मेक्सिकन नागरिकांचा मृत्यू देखील झाला आणि काही ठिकाणी भूस्खलन झाले, तर रस्ते देखील खचलेत आणि 1000 किलोमीटरच्या परिघामध्ये सुनामीचा इशारा देण्यात आला आहे. तर जगातला नंबर 1 टेनिसपटू नोवाक जोकोविच कोरोना पॉझिटिव्ह आढळला आणि गेल्या आठवड्यामध्ये नोवाकनं सर्बियामध्ये टेनिस टुर्नामेंट आयोजित केलेली होती. त्या दरम्यान त्याला लागण झाल्याचा संशय आहे. नोवाकनं याबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. लॉकडाऊन काळामध्ये अमेरिकेमध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये जवळपास 2 करोड लोकांच्या नोकऱ्या गेल्यात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची अर्थव्यवस्था सुस्थितीत असून विकास करत असल्याचं देखील म्हटलंय. अमेरिकेमधील ट्रम्प प्रशासनानं H-1B या व्यावसायिक व्हिसासाठी तिथं काम करण्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्हिसा वर्षाअखेरपर्यंत थांबवले. तर H-1B आणि इतर प्रकारचे व्हिसा 2020च्या अखेरीपर्यंत थांबवण्यात आल्यानं भारतीय माहिती तंत्रज्ञान व्यावसायिकांना त्यामुळे धक्का बसलाय. तर अमेरिकेमध्ये काल ट्रम्प यांच्या रॅलीनंतर हिंसक घटना घडली आहे. ट्रम्प यांच्या ताफ्यासमोर निदर्शनं करण्यासाठी काही आंदोलक जमले होते, पण त्यांना तिथून हटवण्यावर पोलीस ठाम आहेत आणि या दोघांमध्ये वादावादी झाली आहे. तर पोलिसांनी काहींना धक्काबुक्की सुद्धा केली आहे.
अमेरिकेच्या टेक्सास राज्यामध्ये कर्मचारी थोडक्यात बचावलाय. डागडुजीचं काम करण्यासाठी हा कर्मचारी खांबावर चढला होता, पण तिथंच त्याची प्रकृती बिघडली आणि सार्वजनिक सुरक्षा विभाग तातडीनं कामाला लागलं आणि त्यांना काही मिनिटांमध्ये हेलिकॉप्टर पाठवलं आणि त्याला एअरलिफ्ट केल्यावर लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर रशियामध्ये पायजमा शर्यतीचं यंदा 5वं वर्ष आहे. अनेक जण यामध्ये ऑनलाईन सहभागी झाले होते. एरवी ही शर्यत एका शहरात म्हणजेच सेंट पीटर्सबर्गमध्ये होत असते, पण यंदा सदस्यांनी आपापल्या शहरात धावून त्यांचे व्हिडिओज पाठवले. तर अभिनेते अनुपम खेर यांनी आपला डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. अनुपम खेर या व्हिडिओमध्ये आपल्या आई आणि भाऊ राजूसोबत डान्स करताना दिसत आहेत आणि आपल्या आईसोबतचे वेगवेगळे व्हिडिओ अनुपम खेर नेहमीच शेअर करत असतात. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत रहा News18 Lokmat.